संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाचा जनआक्रोश मोर्चा निघाला. बीड सरपंच हत्येचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा इथं आयोजित करण्यात आलेला होता. देशमुख कुटुंबासह जरांगे यात सहभागी होणार असल्याचं समजतंय. संभाजीनगरमध्ये हा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. बीड सरपंच हत्येचा निषेध म्हणून हा संभाजीनगरमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये देशमुख कुटुंबासह मराठा आंदोलक मनोज जरांगे देखील सहभागी होणार आहेत. अतिशय विशाल असा हा जनाक्रोश मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. संभाजीनगरमधली ही थेट दृश्य आपण पाहतोय. हातात भगवे झेंडे घेत इथं जनसागर उमळल्याचं पाहायला मिळत आहे. संभाजीनगरमधली ही दृश्य आहे. बीड सरपंच हत्येचा निषेध करण्यासाठी इथं मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये इथं मनोज जरांगे देखील सहभागी होतील अशी माहिती आहे. पुढची बातमी पाहूया. धनंजय मुंडे यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो, असा खळबळजनक गौप्यस्फोट मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेला आहे. राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये मुंडे बोलत होते त्यावेळेला त्यांनी हा गौप्यस्फोट केला. पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका म्हणून अजित पवारांच्या पाया पडलो, सुनील तटकरे यांना देखील म्हटलं, ते देखील साक्षीदार आहे असा दावा धनंजय मुंडेंनी केला आहे. धनंजय मुंडे यांनी काय गौप्यस्फोट केलेला आहे आपण ते पाहतोय. दादांना सांगितलं पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका, पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र आहे, जाऊ नका असं सांगितलं. अजित पवारांनी जाऊ नये म्हणून त्यांच्या पायाही पडलो असं सुद्धा धनंजय मुंडेंनी म्हटलंय. सुनील तटकरेही त्याला साक्षीदार असल्याचा दावा धनंजय मुंडेंनी केला. आणि सोबतच पहाटेच्या शपथविधीपासून दादांना पक्षातून दूर करण्याचं षडयंत्र असल्याचा दावा आणि गौप्यस्फोट धनंजय मुंडेंनी केलाय. मंत्रिपद डावलल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत. त्यांच्या संदर्भातली ही बातमी. नाराज असलेले भुजबळ यांनी सूचक विधान केलेलं आहे. मंत्री नाही त्यामुळं राज्य आणि संपूर्ण देशभरात काम करू शकतो असं भुजबळ म्हणाले आहेत. त्यामुळे छगन भुजबळ आता राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय होणार असल्याची चर्चा रंगली आहे.
सरकारमध्ये नसल्यामुळे नक्की कोण नाराज आहे काय मला काही माहीत नाही. आणि काय मी कालच ती यादी वाचलेली आहे. मी तर मी मंत्री नाही तर माझ्याकडे कसं देणार?
सैफ अली खानवरती.
त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र आणि अख्खा देश हेच आपलं कार्यक्षेत्र आहे.
राष्ट्रीय राजकारणात भुजबळ जाणार का ते येत्या काळात स्पष्ट होईल. मात्र आता पुढची बातमी पाहूया. पालकमंत्री पदाचा निर्णय धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याची प्रतिक्रिया भरत गोगावले यांनी दिलेली आहे. रायगडचं पालकमंत्री पद अदिती तटकरेंना देण्यात आलेलं आहे. या निर्णयानंतर गोगावले समर्थकांनी महाडमध्ये रास्ता रोको केला होता. तर या निर्णयाचा सन्मान केला पाहिजे असा टोला सुनील तटकरे यांनी लगावलाय.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते रायगडच्या पालकमंत्री
रायगडच्या पालकमंत्री पदावर रायगडच्या आणि ते नाराजी आहे, भरत गोगावले समर्थक जे आहेत ते आक्रमक झाले असं.
ठीक आहे, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं, त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे.
या महत्त्वाच्या बातम्यांसह काही राजकीय वर्तुळातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरेंकडे देण्यात आलेलं आहे. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंनी रायगडचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळेल असं मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सांगितलं होतं. मात्र मंत्री अदिती तटकरेंकडे पुन्हा रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून आता तटकरे आणि गोगावलेंमध्ये रस्सीखेच सुरू होती. सरपंच हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना चांगलंच भोवलेलं आहे. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे देण्यात आलं आहे, तर पालकमंत्रीपदाच्या यादीतून धनंजय मुंडेंचं नाव वगळण्यात आलं आहे. तर पंकजा मुंडेंनाही बीडचं पालकमंत्रीपद न देता त्यांना आता जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुंडेंना सरपंच प्रकरण भोवल्याचं दिसतंय. राज्य सरकारने जाहीर केलेल्या पालकमंत्रीपदाच्या यादीतून मंत्री धनंजय मुंडेंचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. त्यानंतर पहिल्यांदाच धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बीडची स्थिती पाहता अजितदादांना बीडच्या पालकमंत्री पदासाठी आपणच विनंती केली होती असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होताच नाराजी नाट्य सुद्धा सुरू झालंय. रायगडमध्ये भरत गोगावलेंना डावलल्यानं नाराजी व्यक्त होत आहे. तीन पक्षाचे सरकार असताना प्रत्येक मंत्र्याला पालकमंत्री पद मिळणं शक्य होत नाही, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचा सन्मान सर्वांनाच करता आला पाहिजे असं तटकरे म्हणाले. पालकमंत्री पदावरून आता शिवसेनेमध्ये नाराजी सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. बंडामध्ये साथ देणाऱ्या भरत गोगावले तसंच दादा भुसे यांना पालकमंत्री पद देण्यात आलेलं नाहीये. याचंच कारण आता एकनाथ शिंदेंना विचारणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटलांनी दिली आहे.
नाराज असलेल्या भुजबळांनी सूचक विधान केलेलं आहे. मंत्री नाही त्यामुळे राज्य आणि संपूर्ण देशभरात काम करू शकतो असं भुजबळ म्हणाले आहेत. त्यामुळे छगन भुजबळ आता राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आमच्यासारख्यांचं चित्र दिसणार नाही असं म्हणत रोहित पवारांनी एका व्यंगचित्रावरून राज ठाकरेंना टोला लगावला. या व्यंगचित्रामध्ये एका गाडीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दिसत आहेत, तर याच गाडीच्या डिक्कीत राज ठाकरेंना दाखवण्यात आलाय. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी वाहन उद्योगामध्ये आतापर्यंत पाच कोटी रोजगार निर्माण झाल्याची माहिती दिली आहे. भारताचा वाहन उद्योग आगामी पाच वर्षात जगात पहिल्या क्रमांकावर असेल असं देखील गडकरी म्हणाले. सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला ठाण्यातून अटक करण्यात आलेली आहे. ठाण्यातील कासरवाडी येथील हिरानंदानी इस्टेटच्या मागील परिसरातून मुंबई पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीचे नाव मोहम्मद अलियान उर्फ बीजे आहे. त्याने सुरुवातीला पोलिसांना स्वतःचे बनावट नाव विजय दास सांगितले. सैफ हल्ला प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आजच बांगलादेशामध्ये पळ काढणार होता. बांगलादेशामध्ये पळण्याआधीच त्यानं मालकाकडून पैसे घेतल्याचं उघड झालंय. पुढची बातमी पाहूया. Saam टीव्हीच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण मंत्र्यांनी ही दखल घेतलेली आहे. दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावरील जातीचा उल्लेख रद्द करण्यात येणार आहे. Saam टीव्हीच्या बातमीनंतर हा उल्लेख रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जात प्रवर्गाचा उल्लेख हॉल तिकिटावर राहणार नाही असं शिक्षण मंत्री दादा भुसेंनी स्पष्ट केलंय.
हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख करण्यात आलेला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे. अर्थात त्याच्या पाठीमागच्या ज्या काही भावना होत्या की बाबा त्या विद्यार्थ्यांना ज्या काही योजना असतात त्या योजनेचा लाभ भविष्यकाळामध्ये मिळण्याच्या दृष्टिकोनातून तो कॉलम त्याने केलेला होता, परंतु तो पाठीमागे घेण्यात आलेला आहे आणि दहावीच्या हॉल तिकीटवर त्याचा उल्लेख नाही.
या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट आपण पाहूया. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख असल्याने नवीन वादाला तोंड फुटलाय. शिक्षण तज्ज्ञांनी आणि विरोधकांनी यावरून शिक्षण बोर्डावर हल्लाबोल केलाय. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
दहावी बारावीच्या हॉल तिकिटावर जात, शिक्षण तज्ज्ञ विरोधकांचा हल्लाबोल. जात काढली, लाज आणली. दहावी बारावीच्या परीक्षा पद्धतीत आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न सुरू असतानाच हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख असल्यानं नवीन वादाला तोंड फुटलंय. हॉल तिकिटावर पहिल्यांदाच जातीचा उल्लेख करण्यात आल्यानं विद्यार्थी आणि पालकांना धक्का बसलाय. जातीचा वेगळा कॉलम हॉल तिकिटावर कशासाठी असा प्रश्न पालकवर्गानं विचारलाय. शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी देखील यावर तीव्र आक्षेप घेतलाय. दुसरीकडे बोर्डानं मात्र आपल्या या कृतीचं समर्थन केलंय.
इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये आज जात या विषयावर वातावरण अत्यंत भयानक झालेलं आहे. महाराष्ट्रातले समाज जीवन तुटेल की काय अशा स्थितीमध्ये आज आपण पोहोचलेलो असताना अशा प्रकारचे कोणतेही निर्णय घेताना शिक्षण विभागानं खूप विचार करायला हवा.
या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे.
यावरून काँग्रेसनं सरकारवर गंभीर आरोप केला आहे, तर छगन भुजबळांनी सरकारला टोला लगावलाय.
छोट्या जातीची लोकं कोण आहेत, मग उच्चवर्णीय कोण आहेत, या आधारावरच समजा पुढच्या परीक्षा घ्यायच्या असतील आणि मग लहान जातीच्या मुलामुलींना त्याच्यातून नापास करता येते का, हाही एक प्रयोग होऊ शकतो. ह्या सरकारच्या मनात काय नेमकं आहे कळायला कारण नाही. बोर्ड आता वेगळं उदाहरण देत आहे की तुम्हाला कळावं म्हणून मग ते योग्य नसेल तर तुम्ही बदलवू शकता.
जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात, पंथ, धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात. त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
सोमवारपासून दहावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट दिलं जाणार आहे. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान, तर बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत होणार आहे. आधीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात ओबीसी आणि मराठा असा संघर्ष निर्माण झालाय. त्यात हॉल तिकिटावरच थेट जातीचा उल्लेख होत असल्यानं विद्यार्थी दशेतच आता ही जातीची बीजं रोवली जात आहेत, याचा नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V.
भावी पिढीचं नुकसान होऊ नये आणि म्हणून काही सूचना अतिशय विधायक अशा पद्धतीनं सयाजीरावांनी मांडलेल्या आहेत, त्याची पण नोंद मी सगळ्यांची भाषणं आम्ही सगळेच जण ऐकत होतो, फार बारकाईनं ऐकत होतो. आज देखील काल एवढी सकाळी इतक्या वाजता सुरू होणार म्हणून प्रांताध्यक्षांनी सांगितलेलं होतं. मी प्रांताध्यक्ष जवळपास सारखेच आलो, तुमच्या मागे मी अर्धा मिनिटच होतो, त्याच्यामुळं मी वेळेत आलो. परंतु मला मुश्रीफ साहेबांचं, बाबासाहेब पाटलांचं, माणिकराव कोकाटेंचं विशेष अभिनंदन करायचं की ते वेळेत आले. बाकीचे मंत्री उशीर आले ते जाऊ द्या, पण हे वेळेच्या आधी तुम्ही सगळेजण इथं आला. माझे म्हणणं आहे की कधीतरी अशा प्रकारचा प्रसंग असतो, सर्वांनी पक्षासाठी वेळ देणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून एक परिवार म्हणून आपण ज्यावेळेस काम करतो, माणिकरावांची तर सगळ्यांना नाशिककरांना पण ओळख आहे की ती दुपारी कितीला तयार होतात. दिलीप हसू नको, पण ते पण आज लवकर आलेले होते. नरहरी तुम्ही नव्हते आले वेळेत वेळेत.
शिर्डीमध्ये अजित पवार बोलत होते. राष्ट्रवादीचं अधिवेशन सुरू आहे आणि त्यावेळी त्यांचं भाषण सुरू. काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. शेअर मार्केटच्या नावाने लाखो रुपयांचा फायनान्शियल फ्रॉड करण्यासाठी कारस्थान रचलं जात असल्याचं समोर आलेलं आहे. राजस्थानमधील नागोर गावातील व्यक्तींना पुणे जिल्ह्यामध्ये आणून बनावट कागदपत्रांच्या द्वारे त्यांचे बँक अकाउंट उघडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार सायबर पोलिसांनी उघडकीस आणलाय. अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या डंपर चालकांची मुजोरी समोर आलेली आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरना रोखलं असता त्यांच्या टीमवर डंपर घालून त्यांची जीवे ठार मारण्याचा प्रयत्न डंपर चालकांनी केला. या प्रकरणामध्ये दोघा जणांना पोलिसांनी कारवाई करत ताब्यात घेतलंय. घोडबंदरच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. कासरवाडी गायमुख मेट्रोच्या लोकार्पणाची तारीख एप्रिल दोन हजार पंचवीस अशी समोर आली आहे. या मेट्रो चार अ प्रकल्पामध्ये अपेक्षित खर्च हा चारशे चाळीस कोटी होता, ज्यामध्ये त्रेसष्ट पूर्णांक सदुसष्ट कोटीची वाढ झालेली आहे. देहू रोडच्या मुंबई बेंगलोर महामार्गावर आता भुयारी मार्गाला अखेर हिरवा कंदील मिळालेला आहे. या महामार्गावर दीडशे निष्पाप बळी गेल्यानंतर सरकारला जाग आली आहे. मोर्चे आंदोलन करून अखेर चौदा वर्षांनंतर ग्रामस्थांना यश आलंय. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी उपनगरीय विभागाच्या मार्गावर आज मेगा ब्लॉक आहे. माटुंगा येथील मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन पर्यंत कामे चालणार.
मध्य रेल्वेच्या कर्जत यार्डमधील पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आज विशेष वाहतूक ब्लॉक घेण्यात आलेला आहे. ब्लॉक कालावधीत नेरळ खोपोली दरम्यान उपनगरीय सेवा बंद ठेवण्यात आली आहे. सकाळी अकरा वाजून एकोणीस ते दुपारी एक या वेळेत लोकल नेरळपर्यंत चालवण्यात येणार. मुंबईकरांना एकाच तिकिटामध्ये बस, रेल्वे, मेट्रो, मोनो यासारख्या सार्वजनिक वाहतूक सुविधांचा वापर करता येणार आहे. हे सिग्नल सिंगल प्लॅटफॉर्म ॲप लवकरच लॉन्च होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. तसेच हे integration of ticketing service app लवकरच लोकांच्या सेवेत रुजू होईल असं आश्वासनही त्यांनी दिलंय. बीड सरपंच हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ संभाजीनगरामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा न्यायासाठी आहे. माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी आम्ही या मोर्चात सहभागी झालो असल्याची प्रतिक्रिया मोर्चामध्ये सहभागी झालेल्या महिलांनी दिली. शहरासह पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये वीज पुरवठा करणाऱ्या बेस्ट, टाटा पॉवर आणि अदानी इलेक्ट्रिसिटी यांनी वीज नियामक आयोगाकडे पुढील पाच वर्षांसाठीचं दरवाढीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. बेस्टने पंधरा टक्के वाढ सुचवल्यानं बेस्टच्या ग्राहकांना नव्या वर्षातच लाईट बिल जादा येणार आहे. बहिरमच्या यात्रेमध्ये मातीच्या हंडीमध्ये शिजणारे मटण फार प्रसिद्ध आहे. हे मटण खाण्यासाठी खवय्यांची तौबा गर्दी पाहायला मिळाली. अमराव अमरावतीच्या या जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सीमेवर असलेल्या बहिरम येथे बहिरम बाबाची यात्रा ही विदर्भातील सर्वाधिक काळ म्हणजे सव्वा महिने चालणारी यात्रा आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार महेश बाबू हा लोकप्रिय चेहरा आहे, पण तो किती मोठा स्टार असला तरी त्याने आपली संस्कृती सोडली नसल्याचं एका व्हिडिओतून समोर आलाय.
दरुणा विस्तारी पारी वारी जन
महेश आणि नम्रता यांच्या मुलीनं मराठीत आरती म्हणतानाचा जुना व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
रे तुर्कत फारी तुझ वीर संसारी प्रनादना पेयम पे दरुणा विस्तारी पारी वारी जन.
रक्तदान शिबिराद्वारे संकलित झालेले दूषित रक्त यापूर्वी सरकारी खासगी कंपन्यांना मोफत दिले जात होते. मात्र आता दूषित रक्ताची विल्हेवाट लावणाऱ्या उत्पादक कंपन्यांना पैसे मोजावे लागणार आहेत. तसेच यापुढे रक्त दूषित असल्यास संशोधनासाठी देण्यासाठीची परवानगी रक्तदात्याकडून रक्तदानाच्या वेळी घेण्यात येणार.
पर्यावरण आणि नद्यांच्या संवर्धनासाठी पिंपरी चिंचवडमध्ये रिव्हर सायक्लोथॉन आयोजित करण्यात आलेलं होतं. या अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज आणि मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते रिव्हर सायक्लोथॉनचं इथं फ्लॅग ऑफ करण्यात आलंय. टाटा मुंबई मॅ-, मॅरेथॉनचं हे विसावं वर्ष असून अतिशय उत्साह स्पर्धा इथं पार पडली. टाटा मॅरेथॉन दरम्यान फुल मॅरेथॉन हौशी, फुल मॅरेथॉन, अर्ध मॅरेथॉन, पोलीस रन, दहा kilometre run, champion with disability run, senior citizen run, dream run अशा सात स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. सतरा हजार एकाहत्तर स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे शिर्डीतल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये प्रदेशाध्यक्ष तटकरेंनी मिशन मुंबईची घोषणा केलेली आहे. अजित पर्व अजित पवारांमध्ये आता आपण आज परवा या संदर्भातला विजय मिळवू असा आशीर्वाद सुनील तटकरेंनी बोलून दाखवलेला आहे.
दीर्घकाळ तुम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये राजकारण करत आलात. मुंबईमध्ये पंधरा जागाच्या वरती महापालिकेकडे कधी पोचू शकलं नाही. हे सत्य तुम्हाला आणि मला कधी नाकारता येणार नाही. पण आज या अजित पर्व म्हणून नव्या संकल्प करत असताना दोन हजार पंचवीस मध्ये हा संकल्प आपण घेऊन जाऊया की उद्या मुंबई शहरामध्ये सुद्धा दादा तुम्हाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याला मुंबई शहरामध्ये फिरेल, ते गेल्या पंचवीस वर्षामध्ये जे यश असेल मिळालं ते तुमच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आपण शंभर टक्के मिळवू, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका अडचण काय कारण.